हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर Dr Jyoti Pawar Ayurmantra. तर निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो आणि निसर्गामध्ये असे अनेक अन्नपदार्थ आहेत जे पोटावरची चरबी आणि वजन नैसर्गिकरित्या कमी करण्याबरोबरच आपल्या शरीरासाठी ते अतिशय फायदेशीर असतात, परंतु अनावधानाने आपल्याकडून त्याचं दुर्लक्षित होतात. तर असाच एक पदार्थ म्हणजे मोरिंगा. तर मोरिंगा नक्की आहे काय आणि त्याचं वजन कमी करण्यासाठी कसा उपयोग होतो हे सर्व सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वपूर्ण सूचना, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत. मोरिंगा नक्की आहे काय? तर मोरिंगा हे दुसरं तिसरं काही नाही तर आपल्या सर्वांची आवडती आणि ओळखीची भाजी म्हणजे शेवगा. शेवग्याच्या झाडालाच सायंटिफिक नाव आहे मोरिंगा ओलिफेरा, ज्याला इंग्लिशमध्ये ड्रमस्टिक ट्री असं देखील म्हटलं जातं आणि हिंदीमध्ये सहजन असं म्हटलं जातं. असे निरनिराळ्या नावाने हे प्रचलित आहे. तर शेवग्याच्या शेंगांची भाजी आपण लहानपणीपासून खात असतो. शेवग्याच्या शेंगांची भाजी, आमटी, त्याचबरोबर त्याचा सांबार, साऊथ इंडियामध्ये तर सांबारमध्ये विशेषतः याचा वापर केलाच जातो. प्राचीन काळापासून शेवग्याच्या झाडाचा औषधीमध्ये खूप जास्त उपयोग केला जायचा, परंतु अलीकडे पाश्चात्य देशांमध्ये मोरिंगा पावडर ही आपल्याकडून आयात केली जाऊ लागले आणि तिकडे आणि आपल्याकडे देखील सुपर फूड म्हणून ते ओळखलं जाऊ लागलं. त्यामुळे सध्या त्याचं आपल्याला सर्रास वापर होताना दिसून येतोय. तर ही मोरिंगा पावडर कशाची असते? तर शेवग्याच्या झाडांची जी पाने आहेत त्यापासून बनवलेली पावडर म्हणजे मोरिंगा पावडर. हे शेवग्याचे झाड अनेक जीवनसत्व आणि खनिजांनी समृद्ध असते. विशेषतः शेवग्याच्या शेंगा आणि त्याची पानं यामध्ये vitamin A, vitamin C, potassium, calcium, लोह आणि अमायनो ॲसिड्स अर्थातच प्रोटीन्स भरपूर प्रमाणात असतात आणि कॅलरीज मात्र खूप कमी असतात. त्याचबरोबर त्यात फायबर्स देखील भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे तर शरीरातील निरनिराळ्या आजारांवर मात करण्याबरोबरच वजन कमी करण्यासाठी याचा आपण खूप चांगला वापर करून घेऊ शकतो. तर याचा निरनिराळ्या आजारांवर खूप चांगला आपण वापर करू शकतो. तर सर्वात पहिलं म्हणजे तुम्हाला जर डायबिटीस किंवा मधुमेह असेल तर ते कमी करण्यासाठी याचा आपण खूप चांगला वापर करू शकतो. शेवग्यामध्ये ॲस्कॉर्बिक ॲसिड हे भरपूर प्रमाणात असतं, जे तुमचे इन्सुलिन स्रवण्याची क्षमता तुमची वाढवते आणि त्यामुळे नॅचरली तुमची शुगर लेवल कमी होते. त्यामुळे मधुमेही रुग्णांनी शेवग्याचा समावेश आपल्या आहारामध्ये जरूर करा, म्हणजे भाजी, आमटी, त्याचबरोबर शेवग्याचं सूप देखील ते घेऊ शकतात. त्याचबरोबर दुसरा फायदा म्हणजे हृदयरोगींसाठी किंवा बीपी कमी करण्यासाठी शेवग्यामध्ये पोटॅशियमची मात्रा भरपूर प्रमाणात असते आणि पोटॅशियम हे आपल्या हृदयाला तंदुरुस्त ठेवण्यासाठी खूप आवश्यक असतं. त्याचबरोबर बीपी जर वाढलेला असेल तर बीपी कमी करण्यासाठी देखील आपण शेवग्याच्या शेंग्याचा आणि पानांचा वापर करू शकतो. त्यानंतर तिसरा फायदा म्हणजे चयापचय क्रिया सुधारण्यासाठी. तर शेवग्यामध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे चयापचय क्रिया नियंत्रित राहण्यासाठी आणि पचनक्रिया वाढवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि ह्याच गुणांमुळे वजन कमी करण्यासाठी देखील ते आपल्याला फायदेशीर आहे.
फायदा
म्हणजे तुमचे केस आणि त्वचेचं आरोग्य सुधारण्यासाठी शेवगा खूप उपयोगी आहे, कारण त्यामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असतं, अँटीऑक्सिडंट असतात. त्यामुळे तर शेवग्याचा वापर आपण निरनिराळ्या लेपांमध्ये त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधनांमध्ये देखील केला जातो. त्याचबरोबर शेवग्या जे मोरिंगा पावडर जी आहे ते अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल देखील आहे, त्यामुळे निरनिराळ्या जखमांवर त्याचबरोबर चेहऱ्यावर जर पिंपल्स येत असतील त्यावर देखील तुम्ही लावू शकता. महत्त्वाचा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी हे कसं काम करतं, तर शेवग्याच्या पानांमध्ये क्लोरोजेनिक ॲसिड हे अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणात असतं, जे की तुमच्या चरबीचं रूपांतर, अतिरिक्त साठलेल्या चरबीचं रूपांतर एनर्जीमध्ये कन्वर्ट करतं आणि त्यामुळे नॅचरली फॅट बर्न होण्याची प्रोसेस होते. त्याचबरोबर त्यात कॅलरीज देखील खूप कमी असतात आणि फायबर जास्त असतात, त्यामुळे मेटाबॉलिझम चांगलं झाल्यामुळे देखील तुमचं वजन नियंत्रित राहतं. प्रोटीन्स जास्त असतात आणि त्यामुळे देखील वेट लॉस होण्यासाठी हे खूप फायदेशीर असतं. त्यामुळे मोरिंगा पावडर म्हणजे शेवग्याच्या पानांची जी पावडर आहे ती वेट लॉसमध्ये खूप फायदेशीर असते. वजन कमी करण्यासाठी किती प्रमाणात वापरायचं, तर मोरिंगा यालाच आयुर्वेदामध्ये शिगरू म्हटलं जातं, ज्याचे गुण सांगितलेले आहेत तीक्ष्ण, लघु, वृक्ष आणि वीर्य उष्ण आहे आणि कफ आणि वात कमी करणारे परंतु पित्तदोष वाढवणारे आहेत. त्यामुळे ज्यांना पित्ताचे विकार आहेत त्यांनी याचा वापर जपून करावा, परंतु भाजीमध्ये त्या घेऊ शकतात. त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगांचं सूप देखील नक्की घेऊ शकतात. तर रात्रीच्या जेवणामध्ये फक्त जर सूप घेतलं तर खूप फायदा होईल वेट लॉसचा.
पावडरसाठी.
वजन कमी होण्यासाठी कसा वापर करायचा, तर सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये साधारण 3 ते 5 ग्रॅम मोरिंगा पावडर तुम्हाला चांगले मिक्स करायचे आणि ते घ्यायचं आहे. जर तुम्हाला टेस्ट खराब लागत असेल तर त्यात तुम्ही एक पाव लिंबू देखील पिळून घेऊ शकता, त्याने टेस्ट पण चांगली येईल आणि एक्स्ट्राचं बेनिफिट देखील तुम्हाला मिळेल. सलग 1 महिना तुम्ही घेऊ शकता. ज्यांना पित्ताचे विकार आहेत किंवा उष्णतेचे विकार आहेत त्यांनी याचा वापर अगदी कमी प्रमाणापासून सुरुवात करावा. सलग 1 महिना करू शकतात. उन्हाळा लागल्यानंतर मात्र याचं प्रमाण कमी करायचं आहे. त्याचबरोबर मोरिंगा टी स्वरूपात तुम्ही घेऊ शकता किंवा या मोरिंगा पावडरचा वापर तुम्ही सलाडमध्ये, भाज्यांमध्ये टाकून घेऊ शकता किंवा सरळ शेवग्याचे पानं बाजारात मिळतात त्याची भाजी बनवली तर बेस्ट आहे. सलाड स्वरूपात देखील तुम्ही ह्या पानांचा वापर नक्की करू शकता आणि शेवग्याच्या शेंगांचं सूप, भाजी, आमटी या स्वरूपात जर तुम्ही घेतलं तरी देखील वेट लॉस होण्यासाठी नक्कीच मदत होईल. कुठलाही एकाच प्रकारे त्याचा वापर करायचा आहे. पावडरही घेताय, शेंगाही घेताय आणि पानांची भाजी देखील बनवताय, तर असं केलं तर ते गुणांनी उष्ण असल्यामुळे तुमच्या शरीराला ते त्रासदायक होऊ शकतं. त्यामुळे यापैकी कुठलंही जे जमेल, ज्याला वेळ मिळेल तेच तुम्ही करा आणि वजन कमी करण्यासाठी त्याचा फायदा करून घ्या. प्रेग्नन्सीमध्ये मोरिंगा पावडर वापरू नये, डिलिव्हरी नंतर मात्र तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे मोरिंगा पावडर विषयी मी तुम्हाला सर्व सांगितलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.